ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मंगळवार, माघ मास शुक्ल पक्ष एकादशी, आरद्रा नक्षत्र, प्रीतियोग, विष्टीकरण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, भागीदाराच्या व्यवसायातून लाभ होईल, नवीन संधी आपल्याला उपलब्ध होतील भागीदाराच्या बाबतीत. वृषभ राशी, प्रतिकूल दिवस असेल, अनपेक्षित फायदा सुद्धा आपल्याला होईल. मिथुन राशी, धाडसी निर्णय आज आपल्याला घ्यावे लागतील, आत्मविश्वास वाढेल. कर्क राशी, धार्मिक कार्यात आपण आज भाग घ्याल, आपल्या हातून समाज कार्य सुद्धा घडेल. सिंह राशी, कौटुंबिक समस्या दूर होतील, आनंददायी दिवस असेल, आनंददायी दिवस ठरेल. कन्या राशी, कामातील वेग वाढवावा लागेल, त्यामुळे कामे आपल्याला पूर्ण करणे लाभेल किंवा आपल्या हातून कामे पूर्ण होतील, हेच आपल्यासाठी आजचे हिताचे असेल, तर कामे पूर्ण करण्यासाठी वेग वाढवा. तुळ राशी, विनाकारण शत्रू वाढतील व त्याचे आपल्याला सतत भय वाटेल, भय राहील, याकडे लक्ष द्या. तर विनाकारण शत्रू वाढायला देऊ नका, वादविवाद करू नका. वृश्चिक राशी, आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे, लांबचे प्रवास जरा जपून करा, सांभाळा. धनुराशी, आज शक्यतो जोखमीचे काम टाळा, अतिविश्वास नुकसानदायी ठरू शकतो, तर जोखमीने कुठलीच कामं घ्यायला म्हणजे रिस्क म्हणतात ना, तर जास्त कामात रिस्क घेऊ नका. आपल्याला जमेल, आपल्याला जमत असेल तरच ती कामे करा. मकर राशी, अधिकारांचा गैरवापर करायला जाऊ नका, मानहानी होऊ शकते. देवाच्या कृपेने जर आपल्याकडे एखादा अधिकार असेल, अधिकार प्राप्त असेल तर त्याचा गैरफायदा घेऊ नका, मानहानी होईल. कुंभ राशी, नियमाचे पालन करा, शक्यतो दुर्व्यवहार टाळा, नैतिकतेने वागा. मीन राशी, जुन्या संपत्तीच्या विक्रीतून आपल्याला लाभ होईल, आर्थिक अडचणी त्यामुळे दूर होतील, फायदा घेता येईल. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तो उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.